नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं marathi shala या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, या चॅनलवर आपण आजपर्यंत अनेक प्रकारचे विज्ञानाचे प्रयोग सादर केलेले आहेत. अनेक प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ, अनेक प्रकारचे गमतीदार व्हिडिओसुद्धा आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत आणि या सगळ्या व्हिडिओला तुमचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद असतो. तुम्ही वारंवार आम्हाला कमेंट करता, व्हिडिओ आमचे लाईक करता, शेअर करता, त्यामुळे आमचा उत्साह अजून वाढतो आणि आम्ही नवनवीन प्रकारचे व्हिडिओ घेऊन येण्याचा तुमच्यासमोर प्रयत्न करत असतो. बघा, आज आपण एक अत्यंत छोटा, अत्यंत साधा परंतु भरपूर काही शिकण्यासारखा प्रयोग तुमच्यासमोर सादर करणार आहोत. बघा, तर या प्रयोगाचं नाव आहे नाचणारा फुगा. म्हणजे एक आपल्याला फुगा घ्यायचा आहे आणि तो फुगा कसा नाचतोय हे बघायचं आहे. मात्र त्याच्यामागे एक वैज्ञानिक तत्त्व दडलेलं आहे आणि हे तत्त्व आज आपल्याला या प्रयोगाच्याद्वारे अभ्यासायचं आहे. बघा, तर बघा, नाचणारा फुगा या प्रयोगासाठी आपल्याला फक्त एक फुगा लागतो इथं आणि एक 5चा कॉईन घ्यायचा आहे आणि एवढ्याच साहित्याच्या सहाय्याने आपल्याला हा फुगा आज नाचून दाखवायचा आहे आणि त्याच्यामागे काय वैज्ञानिक तत्त्व दडलेलं आहे हे तुम्हाला लगेच लक्षात येईल. मी तर ते सांगणारच आहे आणि तुमच्यासुद्धा ते हळूहळू लक्षात येईल. बघा, मग काय करायचं आता, सुरुवातीला हा जो फुगा आहे या फुग्यामध्ये हे 5चा जे कॉईन आहे ते 5चं कॉईन याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. बघा, सगळ्यात सुरुवातीला आपल्याला हे कॉईन या फुग्यामध्ये आतमध्ये टाकायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपण याच्यामध्ये कॉईन आतमध्ये टाकलेलं आहे. अगदी सहजपणे याच्यामध्ये कॉईन जातं. त्या फुगा जर मोठा असेल तर अगदी सोप्या पद्धतीने आतमध्ये जातं, त्यामुळे फुगा तुम्ही शक्यतो हा प्रयोग करण्यासाठी मोठाच वापरा. आणि हा फुगा आपल्याला काय करायचा आहे, आता फुगवायचा आहे. तुम्ही फुगे तर दररोजच खेळत असताना फुगा फुगवणं तुम्हाला एकदम माहिती आहे कसं फुगवायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हा फुगा काय करायचा आता फुगवून घ्यायचा आहे. बघा, जास्त मोठा आपल्याला फुगा फुगवायचा नाही आणि फुग्याला आपण एक गाठ मारू. आपल्याला अशी गाठ मारायची म्हणजे फुग्यामधली हवा जाणार नाही. आता माझ्या खिशाला एक मार्कर पेन आहे, या मार्कर पेनाच्या सहाय्याने मी ह्याच्यावर एक चित्र काढतो. खरं तर मला चित्र काढता येत नाहीत, पण आता प्रयत्न करतो, आज कसं येतं बघतो.
बघा, असं आपण एक चित्र काढलेलं आहे. आणि आता हा फुगा काय करायचा आपल्याला असा टेबलवर ठेवायचा आहे. साधारणपणे जर आपण असा फुगा टेबलवर ठेवला तर थोडंसं जरी वारं आलं तर फुगा काय होतो, इकडून तिकडे लगेच सरकतो, पळतो किंवा असा उडतो हवेमध्ये. आता हा असा आपण हा फुगा केला आहे आणि या फुग्याला आपल्याला असं सोडून द्यायचं आहे. बघा, तर आपल्याला अशा पद्धतीने फुगा दिसेल की जणू काय तो नाचतोय आणि त्याच्यावर आपण चित्र काढलं आहे माणसाचं हे काय, आणि जणू काय माणूसच नाचतोय असं आपल्याला वाटतंय. तुम्ही जर असा सोडून दिला तर लगेच असा तो नाचल्यासारखा दिसतोय. बघा, आपण जेव्हा फुगा फुगवतो किंवा जेव्हा आपण खेळण्यासाठी किंवा कुठं बी डेकोरेशन करण्यासाठी फुगे वापरतो त्यावेळेस फुगे थोडीशी जरी वाऱ्याची झुळूक आली तर काय होतं, उडून जातात. पण हा फुगा अजिबात तुम्हाला जागचा हल्ल्याला दिसत नाही. बघा, आपण असं त्याला डावचण्याचा जरी प्रयत्न केला तरीसुद्धा तो हलत नाही. उलट आपल्याला असं वाटतंय की तो फुगा काय होतोय, नाचतोय आणि त्याच्यावर काढलेल्या चित्रामुळं जणू काय एखादी माणूस डान्स करतोय असं आपल्याला भास होतोय. बघा, तर हे कशामुळे होतंय बघा, हे एक खेळणंच आहे. लहान मुले खेळणं म्हणून ह्या पद्धतीचा वापर करू शकतात. घरी बी फुगा फुगून त्याच्यावर चित्र काढून त्याच्यामध्ये एखादा छोटासा कॉईन टाकून किंवा कॉईनऐवजी दुसरं एखादं कोणतंही वजन टाकून असं तुम्ही खेळणं घरी करू शकतात. पण असं कशामुळं घडतं बघा, ह्या फुग्यामध्ये हवा आहे आणि त्या फुग्यामध्ये हवेबरोबर एक कॉईनसुद्धा आहे आणि हा जो कॉईन आहे त्या कॉईनचं वजन काय आहे, जास्त आहे. या फुग्यामध्ये हवा आहे, त्या हवेलासुद्धा वजन असतं, हे आपण एका मागच्या प्रयोगामध्ये शिकलेलो आहे. पण हवेपेक्षा कितीतरी पटीने अधिक त्या कॉईनचं काय आहे, वजन आहे. त्यामुळे आपण या फुग्याला किती वेळेस जरी असं डवचण्याचा प्रयत्न केला तर तो फुगा फक्त एका जागेवर नाचतोय, पण आपली जागा सोडत नाही. कारण कशामुळं, कॉईनचं वजन इथं काय आहे, त्या हवेपेक्षा कित्येक अधिक पटीने काय आहे, जास्त आहे. त्यामुळे तो कॉईन आपली जागा सोडायला तयार नाही. म्हणजेच याच्यातून आपल्याला काय शिकायला भेटतं बघा, तर आपण बल आणि बलाचे प्रकार या धड्यामध्ये शिकलेलो आहे की एखाद्या वस्तूचं जर विस्थापन करायचं असेल किंवा एखादी वस्तू विचलित करायची असेल तर त्या वस्तूला कोणत्या तरी बाह्य बलाची आवश्यकता असते. मग या फुग्यामध्ये सुद्धा हवा आहे, हवेच्या सहाय्याने नुसत्या फुग्याचं विचलन झालं असतं, पण त्या कॉईनमुळं त्या फुग्याचं विचलन होऊ शकत नाही, कारण त्या कॉईनचं वजन जास्त आहे आणि त्या हवेमध्ये एवढी क्षमता नाही की त्या कॉईनचं आणि त्या फुग्याचं विचलन घडून येईल. ह्या प्रयोगाद्वारे आपल्याला अजून एक गोष्ट शिकायला भेटते बघा. बघा, आपल्या जीवनातसुद्धा अशा प्रकारचे अनेक फुगे येत असतात, मात्र आपण जर त्या कॉईनसारखं ठाम राहिलं, आपले ध्येय, आपली निष्ठा ही जर त्या कॉईनसारखी जर ठाम राहिली तर असे किती जरी फुगे आपल्या जीवनामध्ये आले तर ते नाचून नाचून काय होतात, एक वेळेस आपोआपच शांत होतात. त्यामुळे आपण आपल्या जीवनामध्ये सुद्धा या कॉईनसारखं ठाम राहिलं पाहिजे, जेणेकरून असले आलेले फुगे नाचतात नाचतात आणि स्वतःच काय होतात, आपोआप शांत बसतात, मात्र आपल्याला अजिबात विचलित करू शकत नाहीत. तर अशा प्रकारे होता आजचा आपला हा गमतीदार प्रयोग, म्हणजेच त्याचं नाव आहे नाचणारा फुगा. नाचणारा फुगा तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा जर प्रयोग तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा प्रयोग शेअर करा, जेणेकरून त्यांना एक गमतीशीर खेळणं तयार करता येईल आणि त्याच्या मागचं एक वैज्ञानिक तत्त्वसुद्धा जाणून घेता येईल. पुन्हा भेटूया अशाच एका गमतीदार प्रयोगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.